नमस्कार, आपण पाहत आहात RT news 24 HD. Umri नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट.
भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. चालू करायच्या आधी मला काही लोकांची दिलगिरी व्यक्त करायला आवडेल. इथे येताना एक मोठा क्रेन उभं केली गेली होती आणि बुलडोजर उभा केला गेला होता आणि त्या जेसीबी मधनं, त्या क्रेन मधनं हार टाकायचं, फुलं टाकायचं हा कार्यक्रम सोहळा आयोजित केला गेला होता. आणि मला वंचित बहुजन आघाडीच्या तमाम कार्यकर्त्यांना तसेच महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्या तमाम लोकांना एक विनंती करायची आहे आणि एक प्रश्न विचारायचा आहे की हे बुलडोझरनी हार टाकणं, हे बुलडोझरनी फुलं बिलं उधळणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला पटतं का? हे ह्या महाराष्ट्राच्या संत परंपरेला पटतं का? या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरवादी पुरोगामी विचारांना हे पटतं का? नाही. आणि म्हणून जर हे आपल्या राजकारणामध्ये नसेल, जर हे आपल्या संस्कृतीमध्ये नसेल आणि जर आपल्या हे परंपरेमध्ये नसेल तर चुकीचे पायंदे आपणच आपल्या संस्कृतीमध्ये, आपणच आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये लावू नका, अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. दुसऱ्या बाजूला मला आपल्या सर्वांना एवढं सांगायचंय की बुलडोझरचं राजकारण काय चालू आहे, जेसीबीचं राजकारण काय चालू आहे ह्या भारतामध्ये, ते आपण समजून घ्या. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. गोरगरिबांच्या घरावर, दलितांच्या घरावर, मुसलमानांच्या घरावर जेव्हा ते जेसीबी चालवतात तेव्हा ते त्यांचं घर पाडायला आणि तिकडच्या गरिबांना तिकडनं स्थलांतरित करायला जेसीबी वापरतात. जेसीबी आज या महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या राजकारणामध्ये एक हिंसेचं प्रतीक चालू झालं आणि त्याचबरोबर सत्तेचा चुकीचा वापर, सत्तेचा गैरवापर आणि सत्ताधारी इकडच्या गरिबांना, इकडच्या कष्टकऱ्यांना, इकडच्या दलितांना, इकडच्या बहुजनांना आणि इकडच्या मुसलमानांना सत्तेचा वापर करून, जेसीबीचा वापर करून कसं त्रास देतात, कसं त्यांचं शोषण करतात आणि कसं त्यांना स्थलांतरित करतात याचं एक मोठं उदाहरण हे जेसीबी आहे. आणि म्हणून मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण ह्या ट्रॅपमध्ये, आपण ह्या टाइमपासमध्ये, आपण ह्या फालतूगिरीमध्ये कृपया करून अडकू नये. आणि मी परत एकदा सांगतो की जेसीबी क्रेन आणि त्याच्यातनं फुलं उधळणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. बैलगाडा ही महाराष्ट्राची संस्कृती, कष्टकरी समाज ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि आपण ही संस्कृती जपली पाहिजे. इकडे प्रस्थापित नेत्यांना खूप हौसी असतात, खूप शौक असतात. बिल्डिंगच्या वरती 2-2 तास लोकांना उभं करतात, जेसीबी लावतात, क्रेन लावतात, लाईनीनी 10-10 जेसीबी लावतात. एक मधनं आमदाराची खासदाराची गाडी जाते आणि तिकडे भाड्याने उभी केलेली लोक त्यांच्यावरती 2-2 तास फुलं टाकत बसतात. आपल्याला हे करायची गरज आहे का? नाही. आपल्याला हा दिखावा करायची गरज आहे का? नाही. इतक्या माझ्या साऱ्या माऊ माई, इतके माझे सारे बंधू भगिनी एवढ्या वेळापासून इथे उपस्थित राहिलेत वंचित बहुजन आघाडीची सभा ऐकायला. एवढंच प्रेम आमच्यासाठी खूप आहे, एवढं मी आपल्या सर्वांना म्हणतो. हार, तुर, फुलं, सत्कार याची आम्हाला गरज नाही. आम्हाला एकच गोष्ट पाहिजे, ती म्हणजे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांची साथ. एवढं मिळालं तर आम्हाला खूप आहे. आमचं पोट भरतं, आमचं मन सुद्धा भरतं आणि एवढंच मिळालं तरी आम्ही तुम्हाला सांगतो की तुमच्यासाठी सदैव लढायला आम्ही तयार राहू, एवढं मी आपल्या सर्वांना. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, मला आपल्या सर्वांना अजून एका महत्वाच्या मुद्द्याकडे वळायचं. ते म्हणजे आपल्या सर्वांना माहिती असेल की फक्त आपल्या तालुक्यात नाही, तर फक्त नांदेड जिल्ह्यामध्ये नाही, तर फक्त मराठवाड्यात नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 महिन्यापासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. अतिवृष्टी झाली असा पाऊस झालाय आणि खूप मोठ्या प्रमाणात भरमसाठ प्रमाणात इकडे लोकांचं नुकसान झालं. आणि ज्यांचं नुकसान झालंय ते प्रामुख्याने कोण होते? इकडचे शेतकरी होते, कष्टकरी होते, कसणारे, मेहनत घेणारे गोरगरीब लोक होते. आणि पावसामुळे यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. लोकांचं पीक, लोकांची शेती, शेत जमीन हे सगळं पाण्यामध्ये वाहून गेलं, ही परिस्थिती. दुसऱ्या बाजूला शेतीचं जे सामान असतं, कुदाळ असतं, तिकस, ट्रॅक्टर, या सुद्धा मालमत्त्याचं मोठ्या प्रमाणात पावसामध्ये नुकसान झालंय. लोकांची शेत जमीन पाण्याखाली गेली, लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलंय, अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आली. आणि अशा परिस्थितीमध्ये, अशा पुराच्या परिस्थितीमध्ये, अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये इकडच्या कष्टकऱ्यांची, इकडच्या गोरगरिबांची, इकडच्या शेतकऱ्यांची एकच मागणी असते की अशा परिस्थितीमध्ये सरकारनी त्यांच्या मागे उभं राहावं आणि सरकारनी त्यांचं पाठराखण करावं. पण सरकारनी आपल्याला कोणती मदत दिली का?
नाही, कोणतीच मदत दिली नाही अशी परिस्थिती आपल्याला दिसते. आपण बघा, सरकारने मदत आपल्याला काय जाहीर केली की ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये 2 दिवसाहून जास्त पाणी गेलंय त्यांना 5,000 रुपये देणार. आता तुम्ही मला सांगा, घरामध्ये इतके सगळ्या वस्तू असतात, कडधान्य असतं, अन्न असतं, लोक राहतात. एक 4 लोकांचा किंवा 3 लोकांचा जरी कुटुंब असला तर त्यांचं 5,000 रुपयामध्ये काय होणार आहे का?
काय नाही, काय नाही,
काहीच नाही होणार. दुसऱ्या बाजूला जे शेतकरी ज्यांच्याकडे 1 हेक्टर पर्यंत जमीन आहे त्या शेतकऱ्यांना मोबदला 8,500 देणारे 1 हेक्टराच्या मागचा. आपल्यापैकी किती लोक शेती करतात? हात वर करून दाखवा. सर्वच शेतकरी आले तिकडे, सर्वच शेती काम करता इकडे. तुम्ही मला सांगा, 8,500 एका हेक्टराला, याच्यातनं काहीतरी होणार आहे का आपलं? काहीच नाही होणार. मित्रांनो, दुसऱ्या बाजूला पंजाब सरकार बघा. पंजाब सरकार एका हेक्टरच्या मागे 1 लाख रुपये देते आणि आपलं महाराष्ट्र सरकार एका हेक्टरच्या मागे 8,500 रुपये देणार आहे. अरे इकडच्या सरकारला मला सांगायचंय, ही लोक शेतकरी आहेत, शेतकरी तुमच्या बापाचे भिकारी नाहीयेत. ही लोक स्वतःचा हक्क मागतायत, स्वतःचा न्याय मागतायत आणि पावसामुळे, अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्या नुकसानाची भरपाई मागतायत. आणि ह्याच परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काल एक वक्तव्य करतात की सरकार अजून किती काळ शेतकऱ्यांचं कर्ज माफी करणार. मला अजितदादांना एक प्रश्न विचारायचा आहे की सरकार अजून किती दिवस इकडच्या शेतकऱ्यांचे न्याय, हक्क आणि अधिकार नाकारणार आहेत, हे अजितदादांनी आज आम्हाला सगळ्यांना सांगून दिलं पाहिजे. कारण मित्रांनो, शेतकरी मेहनत करून त्यांचं पीक उगवतात, मेहनतीने जमीन कसतात आणि त्यांच्या मेहनतीचं ते पीक हे जेव्हा उगवतं आणि त्यांच्या डोळ्यासमोर तेच पीक पावसामध्ये वाहून जातं, त्याच पिकाचं पावसामध्ये नुकसान होतं, तेव्हा शेतकऱ्याला हवालदिल व्हायला होतं. त्यांचं पुढचं आर्थिक व्यवस्था त्यांना त्याच पावसामध्ये त्यांच्या डोळ्यासमोर वाहत जाताना दिसतं. आणि ह्या परिस्थितीमध्ये शेतकरी सरकारकडनं आशा नाही ठेवणार तर अजून कोणाकडनं ठेवणार, हा विचार आपण सर्वांकडनं केला पाहिजे. आणि म्हणून मी इथे म्हणतो की शेतकऱ्यांच्या दोनच प्रामुख्याच्या मागण्या होत्या. सर्वात पहिली मागणी की पावसामध्ये जे नुकसान झालंय त्या नुकसानाची भरपाई व्हावी आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची मागणी होती की जी कर्ज घेतलंय त्या कर्जाची माफी व्हावी. आता ह्या मागण्या चूक आहेत का बरोबर आहेत, तुम्हीच मला सांगा. बरोबर आहेत? सर्वांना पटतायत?
आम्हाला सुद्धा पटतं. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्यांच्या दोन्हीही या मागण्यांच्या मागे ठामपणे उभे राहणार आहे. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही, जोपर्यंत इकडच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी इकडच्या कष्टकऱ्यांसाठी आणि इकडच्या शेतकऱ्यांसाठी नेहमी लढत राहणार, हे आश्वासन मी आपल्या सर्वांना आज इथे उभं राहून देतो.
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि हेच बोलत असताना मला अजून एक गोष्ट बोलायची, ती म्हणजे अजितदादांनी काल बोलताना अजून एक वक्तव्य केलं की जर शेतकऱ्यांना शेतकर्ज हे परतफेड करता नसेल येत, तर मग शेतकरी कर्ज कशाला घेतात? जर अजितदादांची हीच भूमिका असेल आणि जर अजितदादांचे हेच विचार असतील, तर मला अजितदादांना एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे जर तुम्हाला शेतकऱ्यांची मदत नसते करतायत आणि तुम्हाला लोकांची मदत नसते करतायत, तर तुम्ही सरकारमध्ये जाता कशाला? इकडची सरकार लोकांची मदत करण्याला, इकडची सरकार शेतकऱ्यांचे पाठराखण करायला, इकडची सरकार शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर ते नुकसानाची भरपाई करायला, इकडची सरकार शेतकऱ्यांची विमा माफ करायला, इकडची सरकार शेतकऱ्यांना बियाणं वाटप करायला आणि इकडची सरकार शेतकऱ्यांचं आत्महत्या होऊ नये म्हणून शेतकऱ्यांची मदत करून शेतकऱ्याला स्वतःच्या पायावरती उभं राहायला मदत करायला आहे. आणि जर सरकारला ही कामं करता नसेल येत, जर सरकारला शेतकऱ्यांची मदत करता नसेल येत आणि जर शेतकऱ्यांना मदतीची एक हात इकडच्या सरकारकडनं नसेल मिळत, तर मी हे म्हणतो की इकडच्या एका मुख्यमंत्र्याला आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तातडीने राजीनामा द्यावा, ही मागणी वंचित बहुजन आघाडी करते. आणि हेच बोलत असताना एक आपल्या सर्वांना समजून घेतलं पाहिजे की इकडे नेते येतात आणि धर्माच्या नावावर, जातीच्या नावावरती आपल्याला वाटायचा प्रयत्न करतात आणि आपल्याला काय येऊन म्हणतात की यहाँ के हिंदू खतरे में है, यहाँ के हिंदू खतरे में है. ऐकलं असेल आपण सर्वांनी की हिंदू खतरे में. परिस्थितीमध्ये कोण आपल्या सर्वांना भेटायला आलं असेल, कोण मदतीला आलं असेल, जर लोकांच्या घरोघरी जाऊन, तांड्यावरती जाऊन, पाड्यावरती जाऊन, वस्तीवरती जाऊन, गावामध्ये जाऊन लोकांची माहिती संकलित केली असेल, ती माहिती नोंद करून इकडच्या शासनाला दिली असेल आणि त्या शासनाला लोकांची मदत करायला भाग पडला असेल, तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, ते आधी कोणी नाही. आणि ह्याच गोष्टीवरती मी म्हणतो की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दलितांसाठी, मुसलमानांसाठी, आदिवासींसाठी, बहुजनांसाठी, सर्वांसाठी लढणारा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी आहे, लढवय्यांचा पक्ष आहे. आणि हेच मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो.
जेव्हा गायरानाचा मुद्दा आला तेव्हा गायरानची जमीन इकडच्या शेतकऱ्यांच्या नावावर करणारा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी होता. जेव्हा शेतकऱ्यांचा हमी भावाचा मुद्दा आला तेव्हा MSP रद्द करा आणि हमी भाव लागू करा हे मागणी करणारा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी होता. आणि जेव्हा इकडच्या RSSनी औरंगाबादच्या एका वंचित बहुजन आघाडीच्या युवकाला चुकीच्या गुन्ह्यामध्ये नॉन बेलेबल ऑफेन्समध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला तेव्हा महाराष्ट्रातल्या नाही तर भारतातल्या इतिहासातला पहिला RSSच्या छातड्यावरती मोर्चा काढणारा पक्ष सुद्धा वंचित बहुजन आघाडी होता.
दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो, दादा आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो.
70 वर्ष इकडचे इतर पक्ष सत्तेमध्ये होते. आपला एक आमदार नाही, खासदार नाही, आपला कोणी मंत्री नाही, संत्री नाही, पण आपल्याला फरक पडत नाही. हा पक्ष लढवय्या लोकांचा आहे. आमदार खासदारांनी त्यांचे खिसे भरू, आम्हाला फरक पडत नाही. हा पक्ष लढणाऱ्या लोकांचा आहे. आमदार नसला, खासदार नसला, मंत्री नसला, संत्री नसला, काही फरक पडत नाही. मोर्चा काढायचा तर काढणार, दणक्यात काढणार आणि वंचितचा दणका देऊन काढणार. हा पक्ष वंचित. आणि हाच मोर्चा काढल्यानंतर पुढे काय झालं हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढला. औरंगाबाद या शहरामध्ये परभणी, हिंगोली, बीड, अहमदनगर या सगळ्या आजूबाजूच्या शहरातनं पोलीस फोर्स बोलवला गेला होता. औरंगाबादचा अख्खा फोर्स हा जमिनीवरती उतरवला गेला होता. 30,000चा task force, special commando force, quick response team, SRPF, CRPF या सगळ्या जवानांना वंचित बहुजन आघाडीनी मोर्चा काढू नये याच्यासाठी सगळ्यांना औरंगाबादमध्ये उतरवलं होतं. पण तरी वंचित बहुजन आघाडीने हिंमत केली, तरी वंचित बहुजन आघाडीने तो मोर्चा काढला आणि तरी वंचित बहुजन आघाडीने तोच मोर्चा यशस्वी करून दाखवला, हे मी आपल्या सर्वांसमोर इथे नमूद करतो. आणि त्याच्यानंतर काय झालं तर तो मोर्चाची चर्चा गावोगावी गेली. त्या मोर्चाची चर्चा भारताच्या देशामध्ये, त्या भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये गेली आणि तशीच या मोर्चाची चर्चा आपल्या उमरीमध्ये सुद्धा झालेली. आणि आपल्याच उमरीमध्ये आपल्या दोन पोरांनी त्या मोर्चाचे स्टेटस ठेवले आणि वंचित बहुजन आघाडीच्या RSSच्या विरुद्धच्या मोर्चाचे स्टेटस ठेवल्यासाठी इकडच्या गावगुंड्यांनी, इकडच्या प्रास्तापितांच्या भाडोत्री गुंड्यांनी त्या पोरांना पकडून मारायचा प्रयत्न केला. पुढच्या 3 तासामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इथे आले, पोलिसांना बोलवलं आणि जे मारेकरी होते त्यांना बरोबर वंचित बहुजन आघाडीने वंचितांचा दणका दाखवून दिला आणि दाखवून दिलं की वंचित कोण.
आणि मी परत एकदा म्हणतो की वंचित बहुजन आघाडी हा लढवय्यांचा पक्ष आहे आणि तसेच दोन लढवय्ये आज आपल्यामध्ये उभे राहिलेत, आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ओमकार लांडगे दादा, ओमकार लांडगे आणि संकर्ष लांडगे हे दोन लोक आपल्या बरोबर उभे आहेत. हीच ती दोन पोरं होती ज्यांना RSSच्या लोकांनी, भाडोत्री गुंड्यांनी इकडे मारण्याचा प्रयत्न केला होता. आणि आज या गुंड्यांना मी एकच गोष्ट म्हणतो, आज इथे उपस्थित राहिलेली गर्दी बघा, आज इथे उपस्थित राहिलेली लोक बघा. जर परत वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना, जर परत दलितांच्या, वंचितांच्या, बहुजनांच्या पोरांना, मुसलमानांच्या पोरांना स्टेटस ठेवण्यासाठी, पोस्ट टाकण्यासाठी किंवा वंचित बहुजन आघाडीचं काम करण्यासाठी कोणीही हात लावला तर इतकी सगळी लोक तुम्हाला सोडल्याशिवाय राहणार नाहीत. हे मी आज इथे उभं राहून तुमच्या उमरीमध्ये ओमकार दादा आणि संघर्ष दादांना बरोबर घेऊन सांगतोय. यांना विनंती समजायची तर विनंती समजा, आव्हान समजायचं असेल तर आव्हान समजा आणि धमकी समजायची असेल तर धमकी समजा. परत एकेकाही वंचिताच्या पोराला, दलिताच्या पोराला, मुसलमानाच्या पोराला कोणीही हात लावला तर त्याला इकडे वंचित बहुजन आघाडी तोडून हाकलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपल्या सर्वांसमोर. आणि मित्रांनो, जाताना मला आपल्या सर्वांसमोर एकच मुद्दा मांडायचा की हा जो पक्ष आहे हा लढवय्यांचा पक्ष आहे. भाऊ, तुझं वय किती? 17. तुझं वय किती? 17. बघताय तुम्ही, ह्या पक्षात 17 वर्षाची पोरं लढायला लागली. 17-17 वर्षाची पोरं इकडच्या प्रास्थापितांना झुकवतात आणि जेव्हा बाळासाहेबांना भेटायला जातात तेव्हा नांदेडच्या SP ला सुद्धा पळत येऊन या दोघांची माफी मागायला लागते. अशी परिस्थिती इथे उभी आहे. आणि जेव्हा SP बाळासाहेबांना भेटायला गेले तेव्हा SPंनी बाळासाहेबांना म्हटलं की अहो बाळासाहेब, या दोघांनी अजून FIR वरती सही नाही केली, यांना सांगा FIR वरती सही करायला, मगच आम्ही तक्रार आमच्या पद्धतीने पुढे करू शकतो. तेव्हा हे दोघं काय बोलले माहितीये का तुम्हाला? माहितीये का? हे दोघं म्हटले आम्हाला तक्रार नाही करायची, आम्ही इकडे आलो तर फक्त बाळासाहेबाला बघायला. बाळासाहेब आणि SP गेले की त्या गावगुंड्यांना आम्ही आमच्या पद्धतीने बरोबर बघून घेतो. ही बोलण्याची हिंमत ठेवणारे हे दोन 17 वर्षाची पोर आहेत आणि ह्या 17 वर्षांच्या पोराला लढायला हिंमत देणारा हा आंबेडकरवादी विचार आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना परत एकदा म्हणतो की हा लढवय्यांचा पक्ष आहे, हा लढणाऱ्यांचा पक्ष आहे, हा मार खाणाऱ्यांचा नाही, हा तोडणाऱ्यांचा पक्ष आहे.
आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रस्थापित असो, RSS असो, भाजप असो, त्यांची गुंडे असो, अर्धे चड्डीवाले असो, धारकरीवाले असो, कोणी समोर आलं तर त्यांना तोडल्याशिवाय या निवडणुकीत फक्त आणि फक्त आपली साथ पाहिजे. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.